तिकडचे मराठे आपल्या पुढे. ते म्हणले हम इथे आने वाले आंदो म्हणलेले मोठ्या गाड्या लाईन फटाफट आने वाले म्हणले. म्हणलं तुम फटाफट आओ, मैं भी फटाफट आतो आता दहा तारखेला तिथं कपा खप बोलने वाला मैं भी त्यांच्यात बंद. ते म्हणले आमचा आरक्षणाचा देखा. म्हणलं तो देखा महा देखता. म्हणलं मला आरक्षणाचा घोळ घाला म्हणलं वंदेत. म्हणलं आता जे होईल ते तुम मैं मारको मैं मराठा तेरा तेरा मराठा आणि मेरा मराठा, दोघाचा आरक्षणाचा सारखाच लफडा व्हायवाला आहे. वंदे म्हणलं आता जे होईल ते. म्हणले वंदे मग वंदे म्हणलं मग चल मी काय करतो आता. आता ते म्हणले हिंदीत बोल. म्हणलं जसं होईल तसं आपण. ते म्हणले हा जसं येईल तसं बोला. काही मराठी कळती म्हणलं, मला काही मराठीत काही हिंदीत. ते म्हणले दोन्हीचा मेळ जसा पांगन तसं बोला. म्हणलं हिंदीचाच पांगन फक्त. ते म्हणले घेईन कळून ते काही असे हाना काही तसे हाना. म्हणलं मग जुळतं, नाही तर मग मराठीत बोलतो. आता हरियाणावाले सुद्धा येऊन बसले. बघा मी मीडियाच्या समोर कधीच खोटं बोलत नाही, त्यांना सुद्धा माझा अनुभव आहे. आता हरियाणावाले आले, राजस्थानवाले आले.